Rahaupdatenews.
उन्हाची तिव्रता वाढते तशी मुक्या प्राण्यांची पाण्यासाठीची फिरफिर देखील वाढते. चाळीसगाव तालुक्यात यावर्षी पडलेला भीषण दुष्काळ पाहता शिवनेरी फाउंडेशनच्या वतीने सौभाग्यवती प्रतिभाताई मंगेशदादा चव्हाण यांच्या संकल्पनेतून गौताळा अभयारण्यातील कन्नड घाटात असलेल्या वन्यजीवांना पिण्याचे पाणी व खाद्याची व्यवस्था करून देण्यात आली. हे पुण्याचे कार्य करणारे शिवनेरी फाउंडेशनच्या सर्व सदस्यांचे मनपूर्वक अभिनंदन. यावेळी सर्पमित्र कुणाल तांबे, धीरज पवार, शरद देवरे या कौतुकास्पद कार्यामध्ये मदतीसाठी उपस्थित होते. आपण देखील आपल्या पद्धतीने मुक्या प्राण्यांसाठी पाण्याची व्यवस्था करावी असे आवाहन यावेळी शिवनेरी फाउंडेशनचे पदाधिकारी यांनी केले आहे. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.